The Daily Update News.
महिला सक्षमीकरणासाठी ठोस पाऊल, ॲडव्होकेट सीमा तेलंगे यांचे महिलांच्या हक्कांवर प्रभावी मार्गदर्शन. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या वतीने ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणासाठी आयोजित करण्यात आलेल्या विशेष निवासी कराटे प्रशिक्षण शिबिरात प्रमुख मार्गदर्शिका म्हणून उपस्थित ॲडव्होकेट सीमा तेलंगे यांनी महिलांच्या हक्कांवर सखोल आणि प्रभावी मार्गदर्शन केले. शिबिराच्या पहिल्या दिवशी 21 एप्रिल सोमवार रोजी हजारो युवतींच्या उपस्थितीत बोलताना त्यांनी भारतीय संविधानात महिलांना मिळालेल्या मूलभूत अधिकारांबाबत माहिती दिली. त्यांनी घरेलू हिंसाचार प्रतिबंधक कायदा, कार्यस्थळी लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा, पॉश ॲक्ट, बलात्कारासंबंधी कलमे आणि त्यावरील कायदेशीर प्रक्रिया, पॉक्सो कायदा तसेच पोलीस यंत्रणेशी संपर्क साधताना महिलांनी काय खबरदारी घ्यावी यासारख्या अनेक महत्त्वाच्या विषयांवर सुलभ आणि प्रभावी भाषेत मार्गदर्शन केले. मुलींनी स्वतःचा आत्मविश्वास वाढवणे, कायद्याची माहिती ठेवणे आणि गरज पडल्यास सक्षमपणे उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. शिक्षणासोबतच कायदेशीर साक्षरता हेही सशक्त नागरिकत्वाचं लक्षण आहे, असे मत त्यांनी मांडले. या शिबिरामागील संकल्पना जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, भारतीय पोलीस सेना यांची असून मार्गदर्शनासाठी अप्पर पोलीस महासंचालक, महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग अश्वती दोरजे यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. या कार्यक्रमाला API Shubhangi Gulhane, police विभागातील महिला अधिकारी, महिला कॉन्स्टेबल आणि तसेच जिल्ह्यातील विविध भागांतून आलेल्या युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कराटे प्रशिक्षणासोबतच अशा प्रकारचे कायदेशीर आणि मानसिक सक्षमीकरणाचे सत्र महिलांच्या सर्वांगीण सुरक्षेसाठी महत्त्वाचं असल्याचं मत सहभागी महिलांनी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.